चौदा ऐंशी चौदाऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद चौदा नव्वद चौदा नव्वद जय वल्ल चौदा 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 पंच चौदा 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 सत्तर चौदा पंच्याहत्तर 1500 1505 1510 1510 1510 ಇಗ ಇಗ 15 15 20 15 20 ದೇವಕ 15 20 ಸಂಧ್ಯಾದಿ ವೈಷ್ಣವ 1500 1500 ಬದಕದ

अकराशे रुपये अकराशे पाच रुपये अकराशे अकरा पंधरा अकरावीस अकरा पंचवीस अग्र तीस अकरा बस्तीस अकरा चाळीस अकरा पंचाळीस अगरा पन्नास अगरा पंचावन्न अकरासाठ अकरा साठ अकराशे साठ चौदा पंचावन्न चौदा चौदाशे पंचावन्न चौदा साठ अठरा बासष्ट चौदा सत्तर चौदा पंच्याहत्तर चौदाशे चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद चौदा नव्वद चौदा नव्वद

चौदाशे पन्नास चौदा पंचा एक चौदा एकता एकता तेराशे चौदाशे रुपये चौदाशे पंधरा पंधराशे रुपये पंधराशे पाच रुपये पंधराशे पाच ओक्के पंधराशे पाच रुपये राधे राधे

14.70, 섰다. 차가 14.50, 가자. 14.85, 가자. 가자.